Isalampur आत की नाही घरगुती पद्धतीची मटण थाळी जर कोणाला पाहायला असली तर भैरवनाथ खानावळशिवाय पर्याय नाही. त्यातले मसाले सगळे वापरून तयार केल्यामुळे त्या खानावळीला तोडच नाही. भाकरी, चपाती बिपाती एक नंबर मिळते. त्यांच्या रश्श्याला तर एवढी भारी चव असते की नाही, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. सगळ्यात महत्त्वाचा तिथला खिमा, खिमा त्यांचा एवढा अप्रतिम असतोय. आणि राईस राईस अनलिमिटेड असल्यामुळे त्याच्यावर दणका द्यायला इसरायचं नाही. आपल्याला कसं पाहिजे तसं मटण तिने करून देतात. रस्सा त्याचा खरंच क्वालिटी असतोय. आळणी रस्सा पण त्यांच्याकडे मिळतोय, साधं ताट पण त्यांच्याकडे असतंय. आम्ही अशी मस्तपैकी ताटं घेतली होती, मी, संदीप भाऊ आणि आमचा चेतन आप्पा. त्याच्यावर यथेच्छ दणका दिला. मस्त असं यथेच्छ सोलकडी नंतर पिली. मटणाला चव एक वेगळीच होती. क्वालिटी म्हणजे क्वालिटी हो. Isalampur आत वाघवाडी फाट्यापासून पाचशे मीटर अंतरावर आहे. महाराष्ट्राचे दाजी म्हणजे रवी सूर्यवंशी सर पण आपल्याला तिथं गाठ पडले, ते पण तिथं जेवायला आलते. आम्ही आमच्या जेवणावर ताव मारून मस्तपैकी हाडं बिडं सगळी सेपरेट करून ताट रिकामी केलं बघा.